भारतीय क्रिकेट संघातला मिस्टर थ्री सिक्स्टी म्हणून ओळखला जाणारा एक आक्रमक फलंदाज Suryakumar Yadav आता पुन्हा चर्चेत आलाय. फक्त खेळातच नाही तर स्वभावानेही आक्रमक असलेल्या सूर्यकुमारसाठी आता मोठी अडचण उभी झाली आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये दुबईमध्ये झालेल्या भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यात भारताने सहा विकेट्स राखून पाकिस्तानला हरवलं. सामना संपल्यावर सूर्यकुमारने माध्यमांशी बोलताना म्हटलं की भारताचा हा विजय आम्हा सर्वांसाठी महत्त्वाचा आहे. पाकिस्तानवरचा हा विजय आम्ही भारताच्या सशस्त्र दलांना आणि पहलगाम हल्ल्यात बळी गेलेल्या व्यक्तींना समर्पित करतो. यामुळे सूर्यकुमार यादवला भारतीयांनी प्रेम दाखवून छान प्रतिसाद दिला. मात्र यानंतर पाकिस्तानने सूर्यकुमार यादवची I C सीकडे तक्रार केली. यामुळे सूर्यकुमार यादववर मोठं संकट ओढावून आलंय. असंच पाकिस्तानच्या Haris Rauf आणि Sahibzada यांनी आक्षेपार्ह कृती केली होती, त्यामुळे भारताने त्यांच्या विरोधात तक्रार नोंदवली होती. त्याचा बदला म्हणून पाकिस्तानने सूर्यकुमारची तक्रार केली आहे. पाकिस्तानने तक्रारीत म्हटलंय की Suryakumar Yadav हा सामन्यानंतर जे काही म्हटला त्याचा खेळाशी काही संबंध नाही. सूर्याने खेळाच्या मैदानात राजकारण आणलं आणि हे कोणालाही कधीच मान्य नसेल, त्यामुळे सूर्यावर कडक कारवाई करण्यात यावी. सूर्याच्या अशा वक्तव्यामुळे तो अडचणीत सापडला खरा, त्यामुळे आता I C C काय निर्णय घेईल हे बघणं फार महत्त्वाचं आहे.